महाराष्ट्र राज्य कर्मचारी महसूल संघटना यांच्या अध्यक्षतेखाली आज अकोला शाखेकडून पूर्ण महसूल कर्मचारी हे बेमुदत संपावर गेलेले आहेत. या संपाची रूपरेषा ही 10 तारखेलाच घोषित करण्यात आली होती, परंतु महाराष्ट्र सरकार शासनाने आमच्या मागण्यांबाबत कोणत्याच प्रकारचा विचार न केल्यामुळे आम्हाला 15 जुलैपासून बेमुदत संपावर जाणे याबाबत अटळ आमचं जे आहे ते संप हा सुरू राहणार आहे. जेव्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या ह्या रास्त मागण्या महाराष्ट्र शासन मंजूर करेल तोपर्यंत हा संप असाच सुरू राहील. याबाबत महाराष्ट्र राज्य संघटनेकडून ज्या निर्देश मिळतील त्या निर्देशाच्या अनुषंगाने पुढे आम्ही आमचं अकोला जिल्ह्याकडून कार्य सुरू राहू. या सर्व मागण्यांपैकी आकृती बंध हा आमचा मूळ मागणी आहे. यामध्ये पदोन्नत्यांचा आहे, त्यानंतर ग्रेड पे महसूल कर्मचारी अव्वल कारकून यांचे पदनाम बदलून महसूल सहाय्यक महसूल अधिकारी हे पदनाम करणे, अशा विविध मागण्या आमच्या आहेत. त्यामध्ये आकृती बंध ही मुख्य मागणी घेऊन आम्ही हा संप या रोजी आज बेमुदत संपावर गेलेलो आहोत.